सांगू?
हं.
माझं नाव शालिनी कुलकर्णी. मी एक गाणं म्हणणार आहे आता.
म्हणा ना.
मन रमले रे, मन रमले रे, हरी भजनात मन हे रमले प्रभू भजनात. मन रमले रे, मन रमले रे, हरी भजनात मन हे रमले प्रभू भजनात.
हरी भजनात मन हे रमले हरी भजनात.
कोणी बांधो माडी हवेली, रंगीत बंगला छान. कोणी बांधो माडी हवेली, रंगीत बंगला छान. सुखी राहू रे, सुखी राहू रे, या झोपडीत मन हे रमले हरी भजनात. मन रमले रे, मन रमले रे, हरी भजनात मन हे रमले प्रभू भजनात. कोणी नेसो शाल दुशाल, कोणी नेसू शाल दुशाल, पातळ दरी काठी, पातळ दरी काठी. सुखी राहू रे, सुखी राहू रे, या चिंधयात मन हे रमले हरी भजनात. मन रमले रे, मन रमले रे, हरी भजनात मन हे रमले प्रभू भजनात. कोणी खावो शिरा पुरी, कोणी खावो शिरा पुरी, साखर तूप त्यात. सुखी राहू रे, सुखी राहू रे, शिळ्या तुकड्यात मन हे रमले हरी भजनात. मन रमले रे, मन रमले रे, हरी भजनात मन हे रमले प्रभू भजनात.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, हरी यावे रे प्रभू यावे रे, या हृदयात मन हे रमले हरी भजनात. मन रमले रे मन रमले रे हरी भजनात, मन हे रमले प्रभू भजनात.
धन्यवाद.
मन.
लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि आजीचं गाणं कसं वाटलं ते नक्की सांगा. धन्यवाद.